एक पीक हाय पण हाय. कसं आहे, दरवेळी आपल्याला आहे ना देवाच्या दर्शनाला जाताना आपल्याला देव माणसं भेटतात.
विहा, ए बाय, इकडे बघ. बाय, कुठे जाते तू?
गणपती बाप्पाच्या पाया पडायला. चला,
हा, जय बापा काय.
नैवेद्य तर दाखवून झाला, आता आम्ही जेवायला बसतो. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे अंगारकी आणि आज आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जातोय. आमच्या तुरळ गावातल्या हरेकरवाडीमधल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण जाणार आहोत, जे मुंबई गोवा हायवे नजीक आहे किंवा लगत आहे. प्रचंड लोक बाहेरून येतात, तसेच आम्ही वाडीतले लोक देखील कधी अंगारकी असू दे किंवा काय असू दे किंवा गणपती बाप्पांना घरी आणलं तरी त्या मंदिरात आम्ही जायचं पाया पडायला थांबत नाही. एक वेगळं तिथे स्पिरिच्युअल एनर्जी आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळते.
चला.
असो, चला, विहा, मी आणि सोनाली आणि आई आणि बनी काकी असे आम्ही सगळे मिळून मंदिरात जातोय. तर आज आपण आहे ना चालत चालत जातोय. तर विहाने बघा काय घातलं. विहा, तिकडे पाणी आहे, पाणी आहे, पावसाचं पाणी आहे, वरून थेंब थेंब गळतोय. हा, ओला आहे, ओला आहे बघ. चला बघा विहा, बघा आमची विहासाठी आहे ना मी कुठे असे सण असले ना आपले की असं कपडे घालतो हे, तर हे खूप चांगले कपडे आहेत. असे असे कपडे आपले मित्र आहेत योगेश चाचे, तर त्यांच्या मिसेस शिवतात किंवा ते तयार करतात असे कपडे आणि त्यांचे कपडे अक्षरशः बाहेरगावी पण जातात. सोनालीला कपडे असे खूप छान वाटतात है ना. सोनालीला ते साडीचा ड्रेस पण शिवायचा होता.
हो.
हा ना. चला निघूया विहा. हे कुक्कूचा पीस आहे, टाकून दे. ये चल, आपण नाव नाव केलं ना, आंघोळ केली ना, चला. एक पीक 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 पीक, तुला उचलून घेऊ आम्ही. चला बघा, पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे, त्याच्यामुळे आपण निघालेलं बरं. सोनाली चला, आहे बनी की तयार झालीस काय? गणपती बाप्पा मोरया, जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर. हा, तुला आजीने शिकवलंय जय जय कसं करायचं, आजोबाने शिकवलंय जय जय कसं करायचं. चला, ए नारळ वगैरे घेतलात ना तुम्ही? आपण खाली खाली घेऊया सोनाली. आई कुठे राहिली? चला. हा, पावसाने आज तुर्तास विश्रांती घेतली, सकाळी थोडा आलेला. भात लावणीसाठी रोपं हळूहळू आता तयार झाली आहेत. 2-3 दिवस पाऊस लागला तर नक्कीच रोपं तयार होतील. बरं, आमचे जे गणपती मंदिरात पुजारी आहेत ना, तर त्यांचा डबा न्यायचा आहे. हे बघ, गावाकडे असा दुर्वा मिळतो लगेचच. दुर्वाने उठायला लागली बनी काकीने. गावला बघू दे. विहाला मी पहिल्यांदा असं चालत आणलंय. विहा सगळीकडे बघत बघत जाते. रस्ता बघितला ना तर अचानक चालत येईल सोनाली एकटीच. आता तर यायला लागली रस्त्याने. अरे चला, आमची शाळा आली बघा. विहा, कुठे शाळेत जायचंय तुला?
शाळेत जाते तिची.
शाळेत जातेस?
तांदूळ दे.
हाय पण हाय आणि बनी आहे पण आहे ना या.
बने.
आता रस्ता बघा कसा चिखला चिखलाच झालाय. आमच्याकडे रस्त्याचं काम चालू होतं बरेच दिवस, पण आता बघा अर्धवट सोडलेलं आहे. चिखल आहे, कुठे खड्डे आहेत. म्हणजे काम तर सुरू झालं, उद्घाटन पण झालं, पण रस्त्याचं कामच झालं नाही 4 महिन्यात. 4 महिन्याचा वेळ होता, त्यानंतर लगेचच पाऊस आला. असो, विकास हॅशटॅग. सो मंडळी, आता आपल्याला ना रस्त्याने आपण चालत चालत गणपती मंदिराकडे जात होतो. कसं आहे, दरवेळी आपल्याला आहे ना देवाच्या दर्शनाला जाताना आपल्याला देव माणसं भेटतात. तसंच आम्हाला आता एक आमच्या इकडचे देव माणूस भेटले, जे सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून, म्हणजे ते रिक्षा चालवतात तर त्या माध्यमातून लोकसेवा करतात असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कधीही कितीही वाजता तुम्ही त्यांना बोलवा तरी ते आपली रिक्षाची सेवा तत्पर लोकांना देतात आणि योग्य त्या ठिकाणी योग्य वेळात, म्हणजे ठरलेल्या वेळात ते सोडतात. आणि त्यांची ही समाजसेवा बरीच वर्ष चालली. तसे आमचे कुंभार साहेब आहेत. नमस्कार. नमस्कार. तर यांना तुम्ही आमच्या तुरळच्या रिक्षा स्टँडला पाहत असाल किंवा पाहिलं असेल, कधी आलात तर नक्कीच भेटा. खूप इंटरेस्टिंग व्यक्तिमत्व आहेत. चला, देव माणूस भेटले. चला, मुंबई गोवा हायवे पर्यंत आपल्याला लिफ्ट मिळाली. या भुमभुम गेली. चला बाय. हा मुंबई गोवा हायवे. <laughs> वियाला दाखवून ठेवतो सगळं गावाकडचं. पाणी बघा इथे, इथेच येऊन साचलंय मुंबई गोवा हायवेला. आता हा बघा अर्धा रस्ता पाण्याने झालाय. चला पटापट चला.
विहा, ए बाय, इकडे बघ.
मी बोलवते
बाय, कुठे जाते तू?
गणपती बाप्पाच्या पाया पडायला. मग गणपती बाप्पाच्या पाया पडायला.
कुठे जाते विहा? विहा, पाठी बाय.
पाठीबो पाठीबो मिमी को बोलवते.
कुठे जाते बाय?
हा, जय जय करायला. हे बघ, जय जय करायला आहे पुढे आहे. मंदिराजवळ तर आलोय. चला आता पहिलं ताट घेऊया पूजेचं. नारळ वगैरे घरातून आपण घेऊन नव्हतो आलो तर कसं आहे?
50 रुपये.
ठीक आहे, चला पूजेचं ताट घेतलंय आणि मंदिराकडे जाऊया. मंदिरात पोहोचलोय. आमच्या मामी वगैरे ना अगोदर जेवण पोहोचले. मामी झालं दर्शन? झालं. चला, गणपती बाप्पा मोरया. चला दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया.
हा, जय जय बापा काय
तर चला, दर्शन तर खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे आपलं, पण आपल्या अर्चना मॅडम भेटल्या, त्यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे चिपळूण सावर्ड्याच्या आहात ना तुम्ही?
हाय, सावर्ड्यांच्या हो.
बरं, चॅनलचं नाव सांगा तुमच्या.
माझं चॅनलचं नाव आहे अर्चना चव्हाण.
आणि अच्छा अच्छा, जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता.
Konkan कन्या अर्चना चव्हाण म्हणून आहे. फॉलो.
भेटून छान वाटलं तुम्हाला. येस. बरं, अजून आपले परिचयाचे गेले साहेब आहेत. नमस्कार साहेब.
Thank you sir.
बरं, नुकताच त्यांना Konkan उद्योजक म्हणून पुरस्कार मिळाला आहे, तर त्यांचा देखील आपण कधी ना कधी गाठभेट घेऊ आणि त्यांच्या या उद्योगाबद्दल आपण जाणून घेऊ खऱ्या अर्थाने, कारण कोकणातले तरुण उद्योजक झाले पाहिजे जसं गेले साहेबांचा देखील आग्रह आहे.
उद्योजक. अगदी बरोबर सर.
तर आपण नक्कीच भेटू.
100%.
घाई गडबडी झालेली भेट होती, पण भेटून छान वाटलं सर.
Thank you sir, असंच प्रेम राहून द्या.
हो हो हो, एकच एकच.
Thank you.
आमचे काशीराम बुवा आहेत, पुजारी आहेत इकडे. खूप खूप साधे व्यक्तिमत्व एकदम, म्हणजे कधी तुम्ही आलात तरी आवर्जून एकदम शांतपणे तुमच्याशी बोलणार वगैरे. सो कधी आलात तरी यांना पण नक्की भेटा. मुंबई गोवा हायवेवरती कधी असतात. आता दुपारच्या वेळी ते जेवायला घरी जातात, आज अंगारकी आहे म्हणून आज दिवसभर ते इकडे आहेत. त्यांचाच डबा आपण घेऊन आलोय. आमची विहा प्रदक्षिणा घालते, विहा आमची प्रदक्षिणा घालायला लागले. चल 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 चल,
दमपर्यंत घालते का?
10-15 प्रदक्षिणा घातला नसेल. चल तू. चला मंडळी, छान असं दर्शन झालंय, पण इथे आपण आता मगाशी इथे तर पाया पडायचं राहून गेलं, इथे पण पाया पडूया, कारण फार पूर्वी आहे ना इथे मंदिर होतं किंवा गणपती बाप्पाची इथे स्थापना होती, तर तिथे देखील आपण पाया पडून घेऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आज बघा सोनालीने उपवासाला ना साबुदाण्याची खिचडी बनवली आहे ना.
होय.
तर आपण आता दर्शन करून आलो आणि सोनाली कामाला लागली उपवासाच्या. आता रेसिपी काही दाखवली नाही आहे झटपट. आपण आता आहे ना थोडं बाहेर चाललोय.
संध्याकाळी मोदक बनवायचे.
मी चाललोय आता रत्नागिरीला डिस्प्ले बदलायला, माझा मोबाईल खराब झालाय. पण सोनाली आता इथे काम करत राहील. आपण हा ब्लॉग कंटिन्यू ठेवतोय. मी जाऊन येतो सोनाली. आपण संध्याकाळी मोदक बनवायचे, गणपती बाप्पाला नैवेद्य पण दाखवायचं.
हो, मोदक बनवायचे आहेत.
चला खाऊन घे, मी जाऊन आलो रत्नागिरीला. हे बघा आपला मोबाईलला ना पूर्ण डेड झाला आहे बघा, इथपर्यंत फक्त दिसतंय ते थोडीशी नावं दिसतात, पण पुढे काही दिसत नाही. तर याला आज आपण रिपेअर करायला जातो, कारण बऱ्याचसं काही डेटा वगैरे इम्पोर्ट करायचा झाला ना कॅमेरामधून, तर ह्याच्यामध्ये आपण करतो बऱ्यापैकी. सो पहिला डिस्प्ले चेंज करून यायचा आहे. आता बघूया आता किती खर्च येतोय, पण जाऊन आलंच पाहिजे कारण हा महत्त्वाचा आहे. त्याच्याशिवाय काय चालत नाही. माझा कॅमेरा बिघडला आहे, माझ्या कॅमेराची बॅटरी झाली आहे, माझा मोबाईल हे झाला आहे, माझा लॅपटॉप खराब झाला आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. एडिटिंग सध्या आपण मोबाईलनेच करतो आहे, सो चाललं आहे. पण आता एडिट करायचे 2 व्हिडिओ बाकी आहेत, म्हणून म्हटलं की डिस्प्ले आपण चेंज करूया आणि उर्वरित जे व्हिडिओ राहिले ते आपण पोस्ट करूया. चला असो, झटपट जाऊया, पाऊस पण सुरू झाला आहे, जाऊन येतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि आपला फोन तर रिपेअर झाला आहे, एक डिस्प्ले टाकला आहे आणि डिस्प्लेला बघ असं बांधून ठेवलं आहे. प्रत्येक वेळी फोनवरून एडिटिंग वगैरे करावी लागते. असो, आयुष्यात बऱ्याच गोष्टींमध्ये चढ उतार पाहिलेत गेल्या बऱ्याच वर्षापासून. कधी कॅमेरा बंद पडतोय, कधी काय बंद पडतंय, पण आपला यूट्यूबचे व्हिडिओ बनवणं किंवा गावाकडचे व्हिडिओ बनवणं आपलं थांबत नाही. Konkan संस्कृतीच्या माध्यमातून लोकांना घर बसल्या Konkan दाखवण्याचा जो काही आपण प्रयत्न करतोय तो मात्र बऱ्याच लोकांच्या सपोर्टमुळे शक्य होतोय. एकदा मात्र माझा कॅमेरा, दोन्ही कॅमेरा बंद पडलेले, तेव्हा मात्र नरेश राणे सर जे अमेरिकेत असतात त्यांनी मला अमेरिकेहून Gopro पाठवलेला. पण काही टेक्निकल गोष्टी असतात. आता गोप्रोची लाईफ पण हार्डली 2 वर्ष आहे, पण आता तोही Gopro बंद पडला. त्याला नॉन रिपेरेबल असं म्हणून ज्या ठिकाणी रिपेअरला गेलो होतो त्या ठिकाणी सांगितलं. पण असो, त्याच्यानंतर आपण हा Gopro घेतलाय ज्याने शूट करतोय त्याने. माझा कॅनॉनचा एक जो कॅमेरा होता तो देखील बंद पडलाय, लॅपटॉप बंद पडलाय आणि आपण सध्या मोबाईलने एडिटिंग करतोय आणि तुम्हाला व्हिडिओ पोस्ट म्हणजे डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो मेहनत असते, तर तुमचा सपोर्ट देखील कायम राहू द्या, कारण प्रचंड मेहनतीने व्हिडिओ बनवणं चाललंय, एक प्रवास चाललाय Konkan संस्कृतीच्या माध्यमातून माझा देखील, आणि तो तुमच्यापर्यंत देखील ते चांगले कोकणातले व्हिडिओ पोहोचतात. तर तुम्हाला जर हे सगळे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. लोक लाईक करतात आणि मग आपल्यापर्यंत व्हिडिओ लिमिटेड ठेवतात. जवळजवळ 20,000 लोक रेग्युलर बघतात आपले व्हिडिओ, तर 20,000 लोकांनी जर शेअर केला तर नक्कीच 2-3 लाख लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतील, म्हणजे आपल्या कोकणातले व्हिडिओ पोहोचतील असं मला तरी वाटतं. आपल्या Konkan संस्कृती परिवारातले व्हिडिओ पोहोचतील आणि नक्कीच आपला Konkan संस्कृती परिवार खूप मोठा होईल. सो तुम्हाला मंडळी असं वाटत असेल तर चांगले व्हिडिओ आहेत, क्वालिटीवाले व्हिडिओ आहेत, तर नक्की शेअर करायला विसरू नका, बस एवढंच सांगेन. चला आता मंडळी घरी आलो आहे, तर आता नैवेद्य वगैरे तयार होतोय गणपती बाप्पाचा. आज अंगारकी आहे, त्याच्यामुळे सोनाली मोदक बनवते, ते देखील चुलीजवळ पाहायला जाऊया. तर मंडळी चुलीजवळ आलो आहे आणि चुलीजवळ बघा काय तयारी आहे, मोदकाची तयारी आहे. उकडीचे मोदक सोनाली स्पेशली आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवते.
हो.
सोनाली, किती वाजता नैवेद्य दाखवायचा मुहूर्त आहे?
19 मिनिटं.
10 वाजून 19 मिनिटावर ना?
हो.
बरोबर. तुझा उपवास होता ना, तेव्हाच आवाज कमी लागतोय.
हो. नाही, कमी कशा.
बरं बरं चालेल. बघा मोदकाला झाकून ठेवलंय, उकडीचे मोदक तयार होत आहेत. थोड्याच वेळात सोनाली नैवेद्य दाखवणार आहे. चला, सोनालीची पूजा सुरू झाली आहे. तर 10:15 झालेत.
सांभाळ.
काय म्हणते, सांभाळ देवा.
हा, सांभाळ बरोबर.
अच्छा अच्छा, विहा भरपूर पुढे पुढे करते. <laughs> ए बाय बाय बाय, नाही नाही, पैसे ठेव, पैसे ठेव, देवबाप्पाचे पैसे ठेव. हात नाही लावायचे, पैसे उचलते.
पप्पाला नाही, बाप्पाला.
अच्छा, पप्पाला लावलास, गणपती बाप्पाला लावायची होती.
हे लावे.
हा, तांदूळ टाक गणपती देवाजवळ, गणपती देवाला तांदूळ टाक.
धर.
हा,
टाक.
तांदूळ टाक.
हे बघ.
अच्छे गणपती बाप्पा सांभाळ कर माझा व्यवस्थित. हा, जय जय कर. अरे बापरे, पुढे एकदम पुढे जाऊन हे केलं.
अरे.
सोनाली आता तुळशीजवळ पूजा करायला आली आहे. खरं तर मुहूर्त आहे तसा पूजा करतोय, पण वरती आकाशात चंद्र काही दिसत नाही कारण ढगाळ वातावरण आहे, पाऊस आहे. आणि इकडे आमची बनी काकी पण आले. बनी काकी पणते आणले, पाऊस पाणी पडेल त्याच्यात.
पाऊस आहे ना.
बरोबर, पण चंद्र कसा दिसणार तुम्हाला आता? वरती बघा तरी, पण आता ढगाळ वातावरण आहे ना.
रे.
तर मंडळी, आज खरं सोनालीचा उपवास होता, तर सोनालीने आज सुंदर स्वयंपाक बनवला, तुम्हाला दाखवतो. नैवेद्य तर दाखवून झाला, आता आम्ही जेवायला बसलो. हे बघा, आजचं जेवण आमचं केळीचं पानावरचं आहे. इकडे गणपती बाप्पाचा मोदक, पापड, ही मूग मटकीची उसळ, उसळ म्हणजे सुकी भाजी, तर इकडे बटाट्याची भाजी, इकडे लोणचं आहे, मिरची, चपाती आणि भात. आता वरण तर आपल्याला घ्यायचं आहे, पण मंडळी बघा किती छान वाटतं असं केळीच्या पानावरती जेवायला ना, जी काय मजा येते ना ते वेगळीच. तर आता आम्ही सगळेच बसलो आहे, आई पण बसले, सोनाली पण इकडे बसले. सोनाली उपवास सोड. आणि हे मोदक, आणि हे बघा विहा पण जेवायला आले. माझ्या ताटात पहिलाच पापड उचललाय. विहाला एक मोदक भरवला पहिला. सुरेख छान बनवून झाले तर सोनाली मोदक मस्त. सो मंडळी झटपट जेवून घेतो, नंतर तुम्हाला परत एकदा भेटतो. सुप्रभात मंडळी. खरं तर आज आहे दुसरा दिवस आणि काल छानपैकी अंगारकी निमित्त आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, विहाला सोबत घेऊन गेलो आणि खूप प्रसन्न वातावरण होतं. बरं, जे उकडीचे मोदक असतात ना ते प्रिव्हियस म्हणजे जे आपण ताजे बनवतो जेव्हा गरम गरम असतात तेव्हा देखील खायला मजा येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देखील खायला मजा येते. तो आपण एक मस्तपैकी छान असं खाऊया. थोडंसं गरम केलं सोनालीने परत एकदा, तर ते खाऊया.
भारी मोदक हा आवडीचा प्रकार, नक्कीच खूप आवडतो मला मोदक. मंडळी, हा मोदक खाऊन मी तुमची तुर्तास रजा घेतो. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. वातावरण बघा छान झालंय, कुठेतरी फिरायला जाऊ किंवा मग बघू आजूबाजूचा आपला परिसर खूप खुलून निघालाय तो दाखवू. मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा Konkan आपलंच असा. या मोदक खायला मंडळी.